नमस्कार मित्रांनो, आज आपण ऑस्ट्रेलियामधल्या एका स्ट्रॉबेरीच्या शेतास भेट देण्यासाठी आलेलो आहेत. आपल्याला मागं दिसतंय स्ट्रॉबेरीचं एक चित्र काढलेलं आहे. आता इथं समोर एक पॉलीहाऊस आहे, त्या पॉलीहाऊसमध्ये स्ट्रॉबेरीची लागवड केलेली आहे, त्याची आपण पाहणी करण्यासाठी आलेलो आहेत. सध्या आज हे जे बेरीलिशियस म्हणून हा फार्म आहे, इथं त्यांचं 1 एकर पॉलीहाऊसमध्ये स्ट्रॉबेरीची लागवड केलेली आहे आणि त्यांचा आज पहिला दिवस आहे. त्यांनी काढणी सुरू केलेली आहे. काढणीमध्ये ते आपल्याकडे महाबळेश्वर परिसरामध्ये कसं करतात की तुम्ही स्वतः या स्ट्रॉबेरीची झाडं बघा, प्लांट बघा आणि तुम्हाला तुमच्या स्वतःच्या हाताने तुम्ही तोडा, ते खा आणि मग शिल्लक राहिलेलं तुम्ही विकत घेऊन जा. म्हणजे आपल्याकडे महाबळेश्वर परिसरामध्ये सुद्धा मोठ्या प्रमाणात असं केलं जातं. जे शहरी ग्राहक आहेत, ज्यांना शेतीबद्दल माहिती नाही किंवा उत्सुकता असते, अशी लोकं येतात, शेतात फिरतात, स्ट्रॉबेरी स्वतःच्या हाताने तोडतात, खातात आणि मग विकत घेऊन जातात. तर मित्रांनो, स्ट्रॉबेरीचा जर विचार केला आपण तर महाराष्ट्रामध्ये ब्रिटिशांनी सुरुवातीला स्ट्रॉबेरीची लागवड महाबळेश्वर पाचगणी स्वरूपात परिसरात सुरू केली होती. आता त्यानंतर कालाच्या ओघामध्ये महाराष्ट्रामध्येच काय तर भारतामध्ये सुद्धा हिमाचल प्रदेश, मेघालय, मिझोरामपासून उत्तर प्रदेश, पंजाब, हरियाणा आणि या परिसरात मोठ्या प्रमाणात स्ट्रॉबेरीची लागवड होत आहे. त्याच्यानंतर महाराष्ट्राचा जर विचार केला तर कोल्हापूरचा चंदगड, आंबोली परिसर असो, पुण्याचा लोणावळा किंवा भीमाशंकरचा परिसर असो, नाशिकचा कळवण, सटाणा, सुरगाणा, सटाणा नाही सुरगाणा या भागामध्ये सुद्धा आता स्ट्रॉबेरीची लागवड होत आहे. काही नांदेडसारख्या ज्या म्हणजे मराठवाड्यातला जो जास्त तापमानाचा, कमी पर्जन्यमानाचा प्रदेश आहे तिथंसुद्धा स्ट्रॉबेरीची लागवड होत आहे. याला हे स्ट्रॉबेरीचं क्षेत्र वाढण्याचं महत्त्वाचं कारण जर पाहिलं आपण तर यामध्ये ज्या डे न्यूट्रल व्हरायटी आलेल्या आहेत त्याच्यामुळं आपल्याकडं ह्या स्ट्रॉबेरीचं क्षेत्र वाढत आहे. पूर्वी फक्त पाचगणी, महाबळेश्वर आणि शिमला आणि काही उटी परिसरामध्ये फक्त लागवडी होत होत्या. आता मात्र आपल्याकडं भारतामध्ये सगळीकडं स्ट्रॉबेरीचं क्षेत्र वाढत आहे. तसं हे हाय व्हॅल्यू क्रॉप आहे. आपण जे आता पीक पाहतोय, आपल्याकडे काय केलं जातं, उत्तम निचऱ्याच्या मध्यम, हलक्या ते मध्यम जमिनीमध्ये लागवड केली जाते. एक 3 फुटाची बेड केले जातात. बेडमध्ये चांगलं शेणखत, लिंबोळी पेंड, सिंगल सुपर फॉस्फेट, DAP हे भरलं जातं. एक 3 फुटाचे बेड सोडले जातात आणि त्या बेडवर 2 लाईनमध्ये स्ट्रॉबेरीची लागवड केली जाते. ती लागवड अशी असते की ठिबकच्या इकडच्या बाजूला 1 फूट आणि इकडच्या बाजूला 1 फूट, म्हणजे 30 बाय 30 सेंटीमीटर लागवड केली जाते.
आता इथं जे आपण पाहतो आहोत मित्रांनो, ते यांनी पूर्ण 1 एकरचं पॉली हाऊस आहे. पॉली हाऊसमध्ये त्यांनी हे असे छोटे बेड केलेले आहेत. हे प्लॅस्टिकचे बेड असतात, त्यातलं पाणी वगैरे आज इथं स्ट्रॉबेरी पिकिंगचा हंगाम सुरू केलेला आहे त्यांनी, त्यामुळे ते पाणी वगैरे गळू नये, माती अंगावर पडू नये म्हणून त्यांनी हे प्लास्टिक लावलेलं आहे. वरती इथं त्याचे बेड आहेत आणि त्याचे प्लांट लावलेले आहेत. आणि खालीसुद्धा जे ग्राहक येणार आहेत, जे पर्यटक येत आहेत, त्यांच्या बुटाला चप्पलला चिखल लावून त्यांनी एक वीड मॅटसारखं पूर्ण खाली अंतरलेलं आहे. म्हणजे मित्रांनो बघा तुम्ही, इतकी ते काळजी घेतात प्रत्येक गोष्टीची. तर ज्यावेळेस सुरुवातीला तुम्हाला इथं ॲडव्हान्स बुकिंग करून यावं लागतं, पेमेंट पहिल्यांदा द्यावं लागतं. 25 रुपये 2 वर्षापेक्षा जास्त वयाच्या मुलाला 25 रुपये हा एका माणसाचा एक तासाचा रेट आहे. एक तासामध्ये त्यांनी यावं, फार्म बघावा, शेत जेवढ्या खाता येतील तेवढ्या स्ट्रॉबेरी खाव्यात. आणि मग ते त्यांनी ट्रे आणि कात्री दिलेली असती. सुरुवातीला आल्या आल्या आपल्याला ते समजावून सांगतात कसं ट्रेमध्ये म्हणजे कात्रीनं कसं ते फळ कापायचं, कुठलं काढायचं, हे सगळ्या इन्स्ट्रक्शन दिल्या जातात प्रत्येक येणाऱ्या ग्राहकासाठी. तर मित्रांनो, पुन्हा एकदा आपण स्ट्रॉबेरीच्या लागवडीचा जर विचार केला तर भारतामध्ये जर आपण स्ट्रॉबेरीचा विचार केला तर समोरचा भाग दाखवा. याच्यामध्ये आपल्याकडे जे वाण आहेत किंवा जाती आहेत त्या काही कमी कालावधीच्या म्हणजे 45 दिवसामध्ये सुरू होणाऱ्या काय आहेत आणि काही वाण 70 ते 80 दिवसामध्ये सुरू होतात. त्याच्यामध्ये महत्त्वाचे जे वाण मी तुम्हाला सांगतो, याच्यामध्ये आपल्याकडे जे हे सगळे स्ट्रॉबेरीचे वाण येतात ते कॅलिफोर्निया, स्पेन, अर्जेंटिना, दक्षिण आफ्रिका या देशामधून ह्याच्या मदर प्लांट एप्रिल मेमध्ये विमानाने येतात. हे सगळे टिश्यू कल्चरचे प्लांट असतात आणि मग ह्या प्लांट जे आहेत त्याच्यापासून रोपं तयार केले जातात ते रनरच्या सहाय्याने. आणि हा मोठा व्यवसाय आपल्याकडं महाबळेश्वर पाचगणी परिसरामध्ये शेतकरीच करत आहेत. काही काही रोपवाटिकाधारक हे शेतकरीमधूनच तयार झालेले आहेत आणि ते करत आहेत. याच्यामध्ये लवकर येणाऱ्या ज्या जाती आहेत ते स्वीट चार्ली आहे, जी खायला एकदम रसाळ आणि स्वादिष्ट आहे. ही फ्लोरिडा युनिव्हर्सिटीमधून आयात केलेली आहे. त्यानंतर इंटरडाऊन हा एक वाण जुना वाण आहे, फार मोठ्या प्रमाणात लागवड केला जातो. याचं फळ कडक आहे पण थोडं लहान असतं आणि याच्यामधून जास्त उत्पादन मिळतं. हे कॅलिफोर्नियाहून आयात केलेलं वाण आहे. नंतर शँडलर म्हणून एक वाण आहे, फळाची साल याची नाजूक असते, जास्त उत्पादन देते. त्याच्यानंतर एक फॉर्च्युना म्हणून आहे, ह्याचं फळ मोठं असते आणि हे दक्षिण आफ्रिकन जात आहे. आता उशिरा येणाऱ्या ज्या जाती आहेत 60 ते 80 दिवसामध्ये तयार होणारे जे आहेत याच्यामध्ये राणी आहे, याचं फळ मोठं असते आणि राणियाचे वैशिष्ट्य म्हणजे हे थोडं डोंगराळ परिसर जो असतो म्हणजे महाबळेश्वर असेल किंवा भीमाशंकरचा एरिया असेल अशा भागामध्ये लावली जाते. त्यानंतर नाबेला म्हणून एक याचं फळ मोठं असते. कॅमारोजा पण एक आहे, याचं फळ मोठं असते. हा जो वाण आहे कॅमारोजा हा थोडा रोगप्रतिकारक आहे. आणि फेस्टिवल म्हणून एक वाण आहे, त्याची फळं मोठी असतात, रोग आणि किडीला बळी पडत नाही. त्याच्यानंतर आता एक मागच्या 2 वर्षापासून फ्लोरिडा पर्पल ही वाणसुद्धा इम्पोर्ट केलेला आहे आणि याची फळं पांढऱ्या रंगाची असतात. मित्रांनो, हे फ्लोरिडा पर्पल जे आहे हा वाण पिकल्यावर सुद्धा हा पांढराच राहतो. हे एक थोडं नाविन्यपूर्ण किंवा वैशिष्ट्यपूर्ण वाण आपल्या भारतामध्ये आहे. मित्रांनो, स्ट्रॉबेरीचा जर विचार केला तर आपल्याकडं तसं कृषी विद्यापीठाकडं किंवा कृषी संशोधन केंद्राकडे फार मोठ्या प्रमाणात काम झालेलं नाही. हे जे सगळं काम झालेलं आहे हे ब्रिटिशांनी सुरुवात केली आणि त्यानंतर हे सगळं शेतकऱ्याच्या खांद्यावरच किंवा शेतकऱ्याच्या प्रगतशील शेतकरी जे आहेत, जे नवीन नवीन प्रयोग करणारे आहेत, त्यांनी ह्या सगळे वाण स्वतः आयात करतात. टिश्यू कल्चरचे प्लांट 28 ते 30 रुपयापर्यंत ह्याची एक प्लांट पडती आणि मग त्याच्यापासून त्याचे जे रनर्स निघतात, जे एप्रिल मेमध्ये लागवड केलेले असते त्याचे रनर निघतात आणि मग ते रनरपासून हे रोपवाटिकाधारक शेतकरी आहेत त्याचे रोपं तयार करतात आणि ही रोपं पूर्ण भारतामध्ये महाबळेश्वरच्या परिसरातली जी रोपं आहेत, वाई, महाबळेश्वर, सातारा आहे चा म्हणजे डोंगराळ भाग आहे, ही रोपं सगळ्या भारतामध्ये जातात. आता एकंदर जर विचार केला स्ट्रॉबेरीचा तर आपल्याकडं लागवड करताना याशी पॉलीहाऊसमध्ये असा एक प्रयोग NIPHM जे आहे तळेगावचं हॉर्टिकल्चर जे संशोधन केंद्र किंवा ट्रेनिंग सेंटर आहे तिथं असा थोडा प्रयोग केलेला मी पाहिला होता. परंतु आपल्याकडे अशा पद्धतीची लागवड केली नाही, जमिनीवर लागवड केली जाते. जसं मागाशी मी बोललो तसं 2.5-3 फुटाचे बेड सोडले जातात, 2 ओळी लागवड केली जाते, भरपूर सेंद्रिय खत वापरलं जातं. आपल्याकडे रासायनिक खत आणि रासायनिक कीटकनाशकाचाही वापर केला जातो, परंतु काही महाबळेश्वरमधले काही शेतकरी आता सेंद्रिय पद्धतीने 100% उत्पादन करण्याचा प्रयत्न करत आहेत. आपण आज ज्या फार्मवर उभा आहेत बेरीलिशियस या फार्मचं वैशिष्ट्य आहे की हे रासायनिक खत वापरतात, परंतु ते कीड किंवा रोगासाठी कुठलेही बुरशीनाशक किंवा कीटकनाशक वापरत नाहीत. आपल्याकडं 90% क्षेत्र हे रासायनिकवरच होतं. त्याच्यामध्ये रासायनिक खतंही वापरली जातात, रासायनिक कीटनाशकं, बुरशीनाशकही वापरले जातात. इथं मात्र त्यांनी रासायनिक कीटनाशक, बुरशीनाशक वापरत नाही, तर ते वेगळे हे जे किडीचे आपले जे मित्रकिडी म्हणतो आपण, मित्रकिडी म्हणजे प्रिडेटर, पॅरासाईट. आता इथं आपल्याला हे दिसेल चिकट सापळे लावलेले आहेत, काय ते वरती हा जो पिवळा दिसतो बग फॉर बग्स, असे चिकट सापळे त्यांनी प्रत्येक रांगेला एक 10 ते 12 फुटावर प्रत्येक ओळीसाठी लावलेले आहेत. त्यासोबत ते वेगवेगळ्या प्रकारचे मित्र किडीचे इथं त्यांच्या पॉलीहाऊसमध्ये सोडतात, जेणेकरून किडीचा आणि रोगाचा प्रादुर्भाव होणार नाही. आणि पॉलीहाऊसमध्ये असल्यामुळं अनायासे रोगाचं प्रमाणही इथं कमी राहतं आहे, कारण टेम्परेचर मेंटेन आहे. आता तसं पॉलीहाऊस जर विचार केला तर हे सेमी ॲटोमॅटिकच म्हणता येईल, कारण याच्यामध्ये कुठेही फॅन पॅड वगैरे नाही. फक्त पावसापासून किंवा उन्हापासून किंवा म्हणजे एक्स्ट्रीम वेदरपासून संरक्षण होण्यासाठी ह्या पॉलीहाऊसचा उपयोग होतो आहे.
तशी ऑस्ट्रेलियामधली शेती आता करणं फार अवघड झाले आहे. मजुराचे प्रश्न आहेत, मोठे मोठे फार्म आहेत, जरी मॅकॅनायझेशन झालं असलं तरीसुद्धा. मग शहराजवळचे आता आपण जवळपास मेलबर्नपासून, सॉरी सिडनीपासून जवळपास 100 किलोमीटर अंतरावर आलेलो आहे आणि आता कुठे शेती दिसायला लागलेली आहे. म्हणजे जे औद्योगिकरण झालेलं आहे, जे शहरीकरण झालेलं आहे, याचे फटके सर्वच जगामध्ये शेतीला बसत आहेत. आणि शेतकऱ्याची अवस्था तुम्ही भारतात असो किंवा इतर कुठल्याही देशामध्ये असू द्या, तर फार विशेष फरक शेतकऱ्याच्या आर्थिक परिस्थितीमध्ये नाही. जी काही शेती टिकून आहे ते शेतकऱ्याच्या स्वतःच्या कष्टावर आणि हिमतीवर आहे. मित्रांनो, आपण ह्यांचे जे काम करणारे हे सगळं मॅनेजमेंट पाहणारे आहेत त्यांच्याशी आपण चर्चा करणार होतो. ह्याचा कुठला वाण आहे काय, तर एक नाविन्यपूर्ण प्रयोग जो भारतामध्ये आता सुरू झालेला आहे, जे की स्वतः येऊन तुम्ही फळं तोडा आणि खा आणि मग घेऊन जावा, हा जो ग्रामीण भागातल्या जो एक एक्सपिरियन्स म्हणतो आपण, अनुभव यावा यासाठी सुरू झालेला आहे. इथं आपण पाहिलं तर बघा, हे पर्यटक दिसत आहेत तुम्हाला, हे येतात, त्यांच्यासोबत लहान मुलं आहेत आणि मग ते तोडतायत, खातायत. अशा प्रकारे एक ऑस्ट्रेलियामध्ये स्ट्रॉबेरीचा शेती कशी केली जाते आणि त्याचं हार्वेस्टिंग किंवा काढणी आणि मार्केटिंग कसं केलं जातं हे आपल्यापर्यंत पोहोचवण्याचा हा प्रयत्न होता. कारण आपण हे बेरिलिशियस जे स्ट्रॉबेरीचा न्यू ऑस्ट्रेलियामधला जो फार्म आहे त्याच्या एंट्री पॉईंटला आपण थांबलेलो आहोत. आता इथं जर आपण पाहिलं मित्रांनो तर हे बघा, इथं त्यांनी म्हणजे डिसइन्फेक्टंट करण्यासाठी कात्र्या ठेवलेल्या आहेत पाण्यामध्ये. त्याच्यानंतर त्यांचे सगळे प्रोडक्ट ठेवलेले आहेत त्यांनी. मग हे कात्रे आहेत आणि हे असं आपल्याला बॉक्स देतात, प्रत्येक पर्यटकाला जो आहे तो असा बॉक्स देतात. याच्यामध्ये त्यांनी लिहिलेलं आहे की ऑस्ट्रेलियन फ्रेश प्रोड्यूस. यांनी जी इथं बाकीचे त्यांचे प्रोड्यूस आहे हे जाम वगैरे ठेवलेले आहेत. त्याच्यानंतर त्यांनी हनी पण ठेवलेलं आहे, म्हणजे मध आहे, हे स्ट्रॉबेरीचा हनी आहे असं त्यांचं म्हणणं आहे. तसं सिम्पल स्टोअर आहे. स्ट्रॉबेरीच्या मार्केटिंगसाठी त्यांना जेवढं करता येते तेवढं ते करतायत. त्यांनी जी व्हरायटी लावलेली आहे ती इंग्लंडहून इम्पोर्ट केलेली अल्बियॉन म्हणून व्हरायटी आहे, त्यांची लागवड केलेली आहे. आपण जो आता फार्म पाहिला किंवा पाहणार आहोत तो अल्बियन व्हरायटीचा फार्म आहे आणि आपण पॉलिहाऊसेस बाहेर बघू शकता. आणि हे असे पर्यटकांना बसण्यासाठी त्यांनी डेस्क लावलेले आहेत. त्यासोबत इथं येणाऱ्या पर्यटकासाठी चहा कॉफीची सोय आहे, ही स्वतःच्या स्वतः करायची आहे. आणि येणाऱ्या शेतकऱ्या म्हणजे ग्राहकासाठी किंवा पर्यटकासाठी त्यांनी असं पार्किंगसुद्धा केलेलं आहे. म्हणजे आणि समोरच त्या शेतकऱ्यांचं समोर घर दिसतंय बघा मित्रांनो. म्हणजे ही जी मंडळी असतात बाहेरच्या देशातली, इतकं प्रत्येक गोष्ट हे प्रॉपर नियमाला धरून आणि कुठल्याही प्रकारचं कुणाला अडचण येऊ नये, कुणाला काही प्रॉब्लेम होऊ नये याप्रमाणे करतात. आणि नोंदणीच्या अगोदर ते सगळं तुमच्याकडून ते फेसबुकला त्यांची पोस्ट असते की आम्ही ह्या तारखेला फार्म ओपन करतो आहे आणि मग तुम्हाला हे हे पाहता येईल, हे काळजी घ्यावं लागेल. अशा पद्धतीनं स्ट्रॉबेरीची शेती पॉलिहाऊसमध्ये कशी केली जाते आणि मग स्ट्रॉबेरीची तोडणी आपल्याकडे जसं स्वतः डायरेक्ट पर्यटक येऊन तोडतात आणि खातात तसं इथं कसं होतं हे दाखवण्याचा आपण प्रयत्न करणार आहोत. धन्यवाद.